आज आपण विठ्ठलाची वारी आणि खरी भक्ती ही कथा पाहणार आहेत. आईचा होता विठ्ठल भक्तीवर खूपच जीव. दररोज घ्यायची विठ्ठलाचं नाम. पोटाची भूक असेल बाजूला, तरी विठोबाच्या प्रेमात होती. दारी नाही अन्नाचा कण, तरी विठ्ठलाचं जपायची ती नाव. पावलांनी पंढरी जायची. गावभर लोक म्हणायची तिला वेडी, पण तिची विठ्ठलावरची श्रद्धा कधीच कमी झाली नाही. एकटी चालायची, वारकरींची वाट पायी. पाय सुजले तरी न थांबायची. चिखलातही ओंजळीतही तीर्थ विठोबाला जायची मनापासून. मुलगा म्हणे, आई विसर, तो देव काही देत नाही. आई हसून म्हणायची, हळू, विठोबा पाहतोय सर्व काही. मुलगा शहरात गेला, आई एकटीच होती. देवाची साथी. दरवर्षी एकादशीला पंढरपूरला जायची. आठ दिवस आधी निघायची. डोळ्यात होता नाजूक प्रकाश. विठोबा भेटणार आशाचा उजेड. एकदा रस्त्यावर पडली. पाय सुजले, रक्त वाहू लागलं. लोक म्हणाले, घरी जा आई. आई म्हणाली, विठोबा वाट बघतो. हळूहळू सरपटत चालत राहील. विठ्ठलाचं नाम. कुणीतरी म्हातारीला पाणी दिलं. आई म्हणाली, तुला विठोबाचं रूप शेवटी आलं. मंदिराजवळची वाट, शरीर थकलं, मन भरून आलं. एक पाऊल टाकलं देवळात, गेला तिचा श्वास. विठोबा उभा होता समोर. लोकांनी पाहिलं अजब दृश्य. पांडुरंगाच्या पायात डोकं आईचं. विठोबा म्हणतो, ही माझी माय. सर्व वारकऱ्यांनी डोळे पुसले. मुलगा धावत आला गावाकडे. आईचं शरीर विठोबाजवळच होतं. त्याचं मन फाटून गेलं. वर्षभर नास्तिकपणात जगला. पहिल्यांदाच विठोबाला पाया पडायला आला. आई, मी चुकलो, माफ कर मला. त्याच्या डोळ्यात आईचं दर्शन होतं. तोही वारकरी झाला पुढे. आईचं छायाचित्र गळ्यात घेऊन दरवर्षी एकादशीला जायचा पंढरपूर. आईसारखं म्हणतात, देव पाहतो सर्व म्हणून.
भक्त
श्रद्धा असली की देव भेटतो. आई गेली, पण विठोबा उरलाय. आषाढी एकादशीला आठवण येते आईची, प्रेमाची, देवाच्या कृपेची. हेच खरा विठोबाचं दर्शन. आई गेली, पण जीव थांबला नाही. विठोबाच्या आठवणीत जिवंत राहिला मुलगा. रोज घ्यायचा नाम. विठोबा आईला गाठवायचं परत. आईच्या वाटेवरचा तो चालायचा. सारी वारी तोच पुढे नेई. आईसारखी भक्ती हवी मला.
आई जशी मी तसा होईन. विठोबा हळूच हसला आतून. आईच्या पावलावर चालला. कळसाच्या साक्षीने घेतला व्रत. दरवर्षी वार्षि वारीला येईल. आईसारखाच विठोबाचा सेवक झाला. ताट सजवायचा, ओवाळायचा विठोबाचं. आईची ओवाळणी आठवायची त्याला. असा वेळ ओवाळीचे नाम घेतो. आई, मला तुझी आठवण येते. विठोबा हळूच जवळ यायचा. भीतीवर सावली दिसायची आईची. देवळात बसला की जाणवायचं, आई पाठीवरून हात फिरवते. आषाढात वारकरी यायचे गावात. त्यांनी झोळीभर पाणी द्यायचा. आईसारखी सेवा करायचा तो. पोट रिकामं पण हृदय भरलेलं. आईचं नाव घेत रडायचा. आई विठोबाला भेटली का ग? मी पण तूच नाही सोबत. एकदा रात्रभर झोप लागली नाही. स्वप्नात आई आली हसून, विठोबा माझ्याजवळ आहे रे, तू भक्त झालास ना, गर्व वाटतो. सकाळी उठून मंदिरात गाठलं. विठोबाला समोर पाहून थरथरला. पायाजवळ ठेवली आईची चिठ्ठी. विठोबा, ही माझी पुकार, आईला परत एकदा भेटायचं. त्या दिवशी घं घंटा वेगळा वाजला. आकाशात प्रकाश चमकला जोरात. सगळे मंदिर उजळून निघाले. पुजारी म्हणाले, चमत्कार झाला बाबा. विठोबा म्हणे, आईचं प्रेम मोठं, ती भेटेल पुन्हा स्वप्नात. तुझी सेवा मी स्वीकारतीये.
पायाजवळ.
क्षणभर वाटलं तीच आली परत.
त्या क्षणी अंगणात पण आईचं रूप दिसलं.
हुडहुडी भरली. तो फक्त आशीर्वाद होता. विठोबाच्या कृपेने स्पर्श होता. त्यानंतर आयुष्य बदलून गेलं. मुलगा म्हणजे आता संत झाला. आईसारखा चालू लागला. रस्ता सर्वांनी विठोबाचा शिकवू लागला. आईचं प्रेम म्हणजे विठोबा. देव फक्त देवळात नसतो, तो आईच्या पदरात असतो. आई आणि देव वेगळा नाही. गावभर झाली चर्चा मोठी. आईचा मुलगा संत झालाय. सर्वजण ऐकायला येई त्याला. तो म्हणे, आईची कृपा, ती नसती तर मी हरवलो असतो. आईनेच ओळख दिली देवाला. मंदिरासमोर एक लहान घर. तिथे राहायचा तोच एकटा. आईचा फोटो दिव्यासमोर ठेवलेला. रोज संध्याकाळी त्याची आरती. आईचं गाणं, विठोबाचं नाम कधीच आसडू दिलं नाही. लहान मुलं बसायची पायाशी, आम्हालाही शिकव विठोबाला. आईसारखं प्रेम कसं करायचं? तो सांगायचा, आई म्हणजे देव, तिच्या स्पर्शात परमेश्वरच असतो. एक दिवस गावात वारी आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्त त्यांना गर्दी झाली. त्याच्याही नमन आई तुझ्या वाटेवर आलं. विठोबा हसला. देवळात बोलला, संतपणीच बीजी आईने पेरली. तिच्या अश्रूंनी त्यात पाणी घालतो, म्हणून आज फुलला.
त्या दिवशी त्याने घेतला संकल्प, आजपासून विठोबाचीच सेवा. आई प्रेमाने सर्वांची सेवा करेन, गावातील वृद्धांची सेवा करू. एकटी म्हातारी आली रडत, माझं कुणी नाही बेटा. त्याने ती आई समजून उचलली, तिला घरात ठेवलं, प्रेम दिलं, आईसारखीच माया दिली. तुला कारण प्रत्येक विठोबा आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं. विठोबा तुला सुखी ठेव. माझं पोरगही असं म्हणायचं. आणि पुन्हा आई आठवली त्याला. आई, हे सगळं तुझ्यामुळंच. त्या दिवसापासून एक नियम, प्रत्येक एकादशीला अन्नदान आईच्या नावाने विठोबाला वाहिलं. गावात सुरू झाली परंपरा, आईविना मुलाचं नाव घेतलं. विठोबा माझी आई माझी, हीच गोड भक्तीचे संगीत. एक दिवस वारकरी आले रडत, माझ्या आईला दर्शन नाही मिळालं. तो हळूच म्हणाला शांतपणे, ती पावली असेल ना आतून. मनाच्या विठोबाने दर्शन दिलं असेल. खरं मंदिर हृदयात असतं. गावात आली पुन्हा वारी. लोक म्हणाले, यंदा विशेष वारकरी, कारण विठोबा प्रसन्न झाला होता आईच्या भक्तीमुळे. देव हसला. तो म्हणे, वारी ही आईची, जिचं जीवन माझ्यासाठी होतं. त्याच दिवशी काहीतरी घडेल. देवळात सुगंध दरवळला अनोखा. गावभरात प्रकाश थांबला स्थिर. विठोबाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पुजारी थक्क झाला. गर्दी अजिबात झाली. संत म्हणे, आईचं रूप आलं, आज ती इथेच आहे. तो बसला तिच्या पायाशी, जिथे पूर्वी तिचे डोकं होतं. आई, मी आलोय परत बघायला तुला. तू वाट पाहत होतीस ना? आसवाच्या धारात आवाज थरथरला. घंटा वाजला. मंदिरात दणदणलं. आईचा आवाज कानात आला, बाळा, आता तुझं यश पाहिलं. विठोबाच्या सेवक बनलास. माझं स्वप्न पूर्ण झालं रे. तेवढ्यात त्याच्या अंगात आलं. तो विठोबाच्या मूर्तीजवळ गेला. म्हणाला, आईसारखा भक्त मलाही व्हायचं. हेच माझं आयुष्य आहे. गावकरी म्हणाले, साक्षात संत झालास. त्याने उत्तर दिलं नम्रतेने, संत नव्हे, आईचा वारस. माझ्या जीवनाची गुरु तीच. एक दिवस गावभरात झोपलं होतं. रात्रभर तो शांत पडून होता. सकाळी कुणीतरी हलवलं. हल तो गेला होता शांतपणे विठोबात, आईच्या कुशीत विसावल्यासारखा. देवळात भजन थांबलं अचानक. प्रकाश फक्त मूर्तीवर पडत होता. त्याच्या हातात होता चिठ्ठी. आई, आता मी तुझ्याजवळ. विठोबा दोघांनाही स्वीकारेल आता. संपली त्याच्या जीवनाची वारी तिथेच.
गावात आता वारस उरला नाही. आई आणि भक्ती, बावपूजा ज्यांच्या प्रेमात विठोबा शोधला. आईच्या अश्रूमध्ये देव दिसला. आजही त्या गावात शांततेत आईच्या गादीची सावली फिरते. विठोबा हळूच बघत होता पुन्हा. आई बघ, तुझं बाळ आलं, त्यामुळेच माझं मंदिर जिवंत आहे. माझ्या नावाला मिळालेली माया गावात सगळीकडे पसरली. आईचं बाळ विठोबात संत गेल्याच कळताच दुःख पसरलं. पण डोळ्यात अश्रूऐवजी शांती होती, कारण सर्वांना ठाऊक होतं, तो गेला आईजवळ नक्की. मंदिरात दिवा लागला शेकडो, टाळ मृदुंग जोरात वाजत होते. आईच्या भक्तीला अर्पण झाली वारी. आज ती वारीची रूप झाली. लहान पोर घेई तिचं नाव, आईसारखी भक्ती करायची म्हणे. मुलालाही देव भेटतो. मग त्याच्या समृद्धीसाठी घाट बांधला, नाव ठेवलं आई विठोबाचा घाट. तिथे येतात हजारो वारकरी आईसारखे नतमस्तक व्हायला. विठोबाशी त्याचं घरात आता पुजारी आईचा फोटो, विठोबाची मूर्ती आणि कपाळावर रुतलेलं नाम. गावकरी म्हणतात, ही वारी विरतान्न आईमुळे मिळालेली विठोबाचं प्रेम. आजही आषाढी एकादशीला त्या मंदिरात चालतात विशेष आरती आईसाठी आणि तिच्या बाळासाठी. घंटा वाजवतात, दर दार उघडतात, आईचं नाव घेता विठोबाचं प्रकट म्हणतात, हीच माझी खरी भक्ती. माझं मंदिर तिच्यामुळेच उजळलं, माझं नाम तिच्यामुळेच आठवतात. शेवटी एका ओंजळीत सारं. आई म्हणजे विठोबाची सावली, आईचं प्रेम म्हणजे परमेश्वर. आई गेली पण राहिली भक्ती. जगात अजूनही कोणी म्हणत का, विठोबा मला आई भेटू दे? तो म्हणतो, प्रेमात तिचं भेटतं, तिच्या पदरात देव झोपतो, तिच्या ओंजळीत भक्ती उगमवते. आजही त्या रस्त्यावर चालताना पावलांखाली वारीची चाहूल लागते. तिथेच कुठेतरी आई चालते, हातात टाळ, ओठात विठोबा, तिच्या मागे तिचं बाळही चालतं. आई बरोबर स्वर्ग गाठलेला भक्त. ही कथा अश्रूंमध्ये, पण भक्तीचा प्रवास सुरूच होत राहतो.